नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG Solution चॅनलवर. तर मित्रांनो, आपण Practice set twelve पाहत आहोत. तर आपले दोन व्हिडिओ झालेले आहेत यावर, त्यामध्ये आपण चार एक्झाम्पल समजून घेतलेले आहेत. तर आता आपण पाचवा एक्झाम्पल पाहणार आहोत Practice set ट्वेल्वचं. पाचवा एक्झाम्पल मित्रांनो आहे मसावी काढा. आपल्याला इथे मसावी काढायचा आहे. तर पाचवा एक्झाम्पल आहे आपला सिक्स्टीन आणि सॉरी सिक्स्टीन ट्वेंटी सेवन झालेलं आहे, एटीन, थर्टी टू आणि फोर्टी एट या तीन संख्यांचा आपल्याला मित्रांनो मसावी काढायचं आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत की आपण दोन पद्धतीने मसावी काढतोय. एक आहे मूळ अवयव पद्धत आणि दुसरी आहे भागाकार पद्धत. तर आपण हा एक्झाम्पल मूळ अवयव पद्धतीने सोडवणार आहोत. मूळ अवयव पद्धत म्हणजे मित्रांनो prime factor method. तर आपण अठराचे अवयव पाडणार आहोत इथे. तर अठराचे अवयव पाडण्यासाठी मित्रांनो अगोदर दोनांपासून सुरुवात करायची. कोणत्या संख्येने भाग जातो त्याला, अठराला दोनाने भाग जातो का? जातोय. दोनाने नऊ दुने अठरा. आता जी स खाली संख्या आलेली तिला आपण कितीने भाग जातो ते पाहूया. आता नऊ या संख्येला जातोय, दोनाने नाही जाणार म्हणून त्या पुढील संख्या घेऊया. तीनाने जातो, तीन त्रिक नऊ. आता मित्रांनो या तीनला सुद्धा आपल्याला भाग द्यायचा आहे. तर तीनला भाग जातोय तीन एके तीन, इथे एक राहिला. मित्रांनो खाली एक आला म्हणजे आपला आन्सर आपल्याला भेटलेला आहे. त्यानंतर मित्रांनो थर्टी टूला आपण मूळ अवयव पद्धतीने त्याचे अवयव पाडणार आहोत. थर्टी टूचे थर्टी टूला मित्रांनो दोनाने भाग जातोय की नाही ते बघायचं आहे. तर दोनने भाग जातोय, सोळ दुने बत्तीस. आता सोळाला दोनाने भाग जातोय की नाही ते पाहायचं आहे मित्रांनो. आठ दुने सोळा, आठ दुने सोळा. आता आठला जातोय दोनानेच, चार दुने आठ. जोपर्यंत आपल्याला एक भेटत नाही तोपर्यंत आपण भाग देत राहायचा. आता चारला बे दुने चार आणि दोनाला बे एके बे, एक भेटलेला आहे आपला. याचे अवयव पाडलेले आहेत आपण थर्टी टूचे. आता आपण फोर्टी एटचे अवयव पाडणार आहोत. दोनाने भाग द्यायचा, चोवीस दोने अठ्ठेचाळीस. आता चोवीसला दोनाने भाग जातो आहे का? जातो आहे. <clears throat> बारा दुने चोवीस. आता बाराला सुद्धा जातो आहे मित्रांनो, सहा दुने बारा. आता सहाला तीन दुने सहा आणि तीनाला मित्रांनो तीननेच भाग जातो, दोनाने नाही जात. तीन एके तीन, इथे एक आलेला आहे आपला. फोर्टी एटचे सुद्धा अवयव आपण पाडलेले आहेत. मित्रांनो आता या तिन्हीमध्ये सेम अवयव कोणता आहे? इथे दोन आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे, इथे बाकी दोन्ही ठिकाणी दोन दोन आहेत, इथे नाही, त्यामुळे तो तिन्हींमध्ये सेम नाही. तीन इथे आहे, यामध्ये नाही, यामध्ये आहे, म्हणजे एकामध्ये नाही. तर आपल्याला तिन्हीमध्ये तिघांचे आपल्याला मसावी काढायचे आहे, त्यामुळे तिन्हीमध्ये सेम असणारा अवयव आहे दोन, त्यामुळे आपलं मसावी आलेला आहे दोन. मित्रांनो अशा प्रकारे आपण मूळ अवयव पद्धतीने मसावी काढलेला आहे. मित्रांनो आपण पुढचा एक्झाम्पल पाहणार आहोत. एक्झाम्पल आहे सिक्स नंबर. इथे सुद्धा आपल्याला मसावी काढायचं आहे. त्या संख्या आहेत एकशे पाच आणि एकशे चोपन्न. मित्रांनो या दोन संख्यांचा आपण मसावी काढणार आहोत. तर आपण हे भागाकार पद्धतीने काढूया मित्रांनो. भागाकार पद्धतीने काढताना मित्रांनो जी मोठी संख्या आहे ती अगोदर घ्यायची, एकशे पाच, इथे एकशे चोपन्न. तर आता एकशे पाचने एकशे चोप एकशे चोपन्नला एकशे पाचने भाग द्यायचा आहे मित्रांनो. <clears throat> एकशे पाच एके एकशे पाच, राहिले किती? चौदातून पाच गेले नऊ, इथे चार झिरो, फोर्टी नाईन आलं. आणि हे आहे ते जसं तसं या बाजूला उतरवायचे, एकशे पाच. आता एकशे पाचला आपण फोर्टी नाईनने भाग द्यायचा. एकशे पाच दुने forty nine into two ninety eight.
मित्रांनो इथे एकशे पाचमधून नाईंटी एट गेले, झिरो सेवन. तर इथे आपण हे नाईंटी एट आहे ते या बाजूला लिहून घ्यायचे. आता मित्रांनो अठ्ठ्याण्णवला साताने भाग द्यायचा. सात सात चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात दहा सत्तर. त्यानंतर आपण सत्तर, सात सात चौदा, सात एकवीस, सात चौक अठ्ठावीस, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव म्हणजे आपलं चौदा आलं अठ्ठ्याण्णव. आपला आन्सर आलेला आहे इथे झिरो झिरो. म्हणजे आपला मित्रांनो इथे आपल्याला ज्या शेवटच्या संख्येने भाग गेलेला आहे तो आपला मसावी येत आहे. तर आपला इथे अठ्ठ्याण्णवला कितीने भाग गेला आहे? सेवनने. तर आपला मसावी आला सेवन. जर इथे मित्रांनो भागच गेला नाही कोणत्याच संख्येला, पुढे कंटिन्यू चालू राहिलं तर मग त्याचं मसावी असतो एक. पण इथे आपल्याला भाग गेलेला आहे, लास्टची बाकी शून्य आलेली आहे, त्यामुळे आपला मसावी आहे सात. मित्रांनो इथे आपण आता सातवा एक्झाम्पल पाहणार आहोत. सातवा एक्झाम्पल आहे फोर्टी टू, फोर्टी फाय आणि फोर्टी एट. यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. आपण मित्रांनो मूळ अवयव पद्धतीने मसावी काढू. मित्रांनो आपण अगोदर फोर्टी टूचं अवयव पाडणार आहोत. फोर्टी टूला मित्रांनो दोनने भाग जातोय का? <clears throat> तर जातोय. एकवीस दोने बेचाळीस. आता एकवीसला आपल्याला भाग द्यायचा आहे. एकवीसला दोनाने भाग जात नाही मित्रांनो, तीनाने तीनाने जातोय. सात त्रिक एकवीस, उरलेले आहे सात. सातला मित्रांनो कितीने भाग जातोय? सातला फक्त सातानेच भाग जातो. सात एके सात, इथे एक आलं म्हणजे आपले फोर्टी टूचे अवयव झालेले आहेत. मित्रांनो इथे आपण फोर्टी फायचे अवयव काढणार आहोत. फोर्टी फायला दोनाने भाग नाही जात, तीन तीनने जातोय. पंधरा त्रिक पंचेचाळीस, आपण पंधरा त्रिक पंचेचाळीस लिहून घेऊया. त्यानंतर पंधराला सुद्धा तीननेच जातोय मित्रांनो. पाच त्रिक पंधरा आणि पाचाला पाचाला दोनने नाही, तीनने नाही, चारने नाही, पाचला पाचने जातो. पाच एके पाच. इथे झालेले आहेत फोर्टी फायचे अवयव. त्यानंतर आपण फोर्टी एटचे अवयव पाडणार आहोत.
फोर्टी एटचे अवयव मित्रांनो, फोर्टी एटला दोनने भाग जातोय, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. आपण अठ्ठेचाळीसचे अवयव मागेच पाहिलेले आहेत फाईव्ह पाचव्या एक्झाम्पलमध्ये. चोवीसला जातोय, बारा दुने चोवीस, बाराला सहाने जातोय, सहा दुने बारा, सहाला तीनने जातोय, तीन दुने सहा, तीनाला तीननेच जातो, तीन एके तीन, एक आलेला आहे. आपले अवयव पाडलेले आहेत. तर मित्रांनो मसावी काय असतो, तर मसावी सामा या तिन्हीमध्ये सामायिक अवयव कोणता आहे ते पाहायचं आहे. मित्रांनो इथे दोन आहे, इकडे नाही, इकडे नाही, त्यामुळे दोन नसणार आहे. इथे तीन आहे, इथे सुद्धा तीन आहे, कोणता पण पकडायचा, आणि इथे सुद्धा तीन आहे. तर आपला मसावी तीन इंटू दुसरा कोणता आहे सात, इथे नाही, इथे नाही, इथे दोन तीन सात आहे म्हणून हे तीनच ट्राय करूया. पाच इकडे नाही भेटणार आपल्याला, मग एकच आहे फक्त, त्यामुळे मसावी आपला तीन आलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण Practice set ट्वेल्वचे तीन एक्झाम्पल पाहिलेले आहेत. बाकी एक्झाम्पल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपण काही अडचण असल्यास ते नक्की सांगावी. धन्यवाद.